नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस पण मी बऱ्याचशा लोकांसोबत फिरतो किंवा जे पण माझ्या आजूबाजूचे लोक आहेत ना, ते मला एक प्रश्न विचारत असतात सतत की तू एवढा शांत कसं काय राहतो. म्हणजे जे पण माझे फ्रेंड्स आहेत वगैरे बाहेरचे नवीन झालेले किंवा आजपर्यंत मी जिथे जॉब वगैरे केला तिथल्या बऱ्याचशा लोकांचा माझ्या बाबतीचा अनुभव असा आहे की मी खूप शांत आहे. आणि ते लोक मला सतत विचारतात की तू एवढं शांत कसं काय राहतो. मुळात हा जो प्रश्न आहे हा त्यांच्या अँगलने ते विचारत असतात मला. पण खरं सांगू का, शांतीच्या बाबतीत सांगायचं झालं ना, काही वर्षांपूर्वी मी देखील शांत नव्हतो. माझ्या पण डोक्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी चालू होत्या ज्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये चालू होत्या. इनफॅक्ट आता पण माझ्या डोक्यामध्ये बऱ्याच गोष्टी चालू असतात, पण त्यांची इंटेन्सिटी कमी असते. असं नाही की पूर्णपणे डोकं रिकामं असतं, काम चालूच असतं, त्यामुळे विचार करावा लागतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे ना, खूप डीप थिंकिंग करतो मी. भरपूर गोष्टी चालू असतात डोक्यामध्ये, त्याचा स्ट्रेस नाही आहे, टेन्शन नाही आहे, डोकं शांत असतं. पण हे सगळं पॉसिबल कसं झालं? कारण काही वर्षांपूर्वी जर तुम्ही माझ्याकडे आला असता तर माझ्या डोक्यामध्ये भरपूर इच्छा होत्या, भरपूर काही करायचं होतं, असं तसं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. पण आज जर तुम्ही माझ्याजवळ आलात ना, माझं डोकं पूर्णपणे सॉर्ट आउट झालं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी ॲज it is बघायला शिकलो, त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी शांत होऊ शकलो. आता बघणं हे जर आपल्याला सोपं वाटत असलं ना, तर ते एवढं सोपं नाही आहे. त्यासाठी आपल्याकडे तेवढी समज, तेवढे अंडरस्टँडिंग डेव्हलप व्हावी लागते, त्या गोष्टीवरती आपण काम करावं लागतं. मग आपण हळूहळू शांत व्हायला लागतो, आपण ॲज it is बघायला शिकतो. आणि जोपर्यंत आपण बघायला शिकत नाही, जोपर्यंत आपण विचार करायला शिकत नाही ना, तोपर्यंत आपण मग ते ओव्हर थिंकिंग करायला लागतो किंवा आपल्या पद्धतीने आयुष्य जगायला लागतो. ॲक्च्युअलमध्ये आयुष्य वेगळं असतं आणि आपण वेगळ्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला आपल्या कंट्रोलमध्ये सगळ्या गोष्टी व्हाव्या असं वाटत असतात, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख होतं. पण सध्या माझ्या बाबतीत सांगू का, माझ्या आयुष्यामध्ये अशी जास्त कुठली तीव्रतेची इच्छा नाही की मला हे पाहिजेच, हे असंच झालं पाहिजे, ते तसंच झालं पाहिजे. काम चालू आहे, पण अशी इच्छा नाही आहे कुठल्या बाबतीत की हे असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, नथिंग. त्याच्यामुळे डोकं हे रिकामं असतं जास्त. बरेचसे लोक आहेत की ज्यांना भरपूर पैसा कमवायचा असतो, खूप मोठी अचिव्हमेंट करायची असते, जगाला प्रूव्ह करून दाखवायचं असतं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण माझ्या डोक्यामध्ये तसा कुठलाही थॉट नाही आहे, कारण मला माहिती आहे की त्या सगळ्या जरी गोष्टी केल्या तरी भेटणार काहीच नाही आहे. त्यामुळे काम चालू आहे, पण कुठल्याही गोष्टीविषयी जास्त टेन्शन नाही आहे, तणाव नाही आहे, स्ट्रेस नाही आहे. कधी कधी माझ्या पण डोक्यामध्ये तणाव येतो, पण लगेच मी त्या गोष्टीला इंट्रोस्पेक्शन करतो की हे असं का व्हायला लागलंय, मग त्या गोष्टीच्या मुळामध्ये जाणं आणि त्या गोष्टीला दूर करणं, जेणेकरून जी माझी मेंटल पीस आहे ना ती कॉन्स्टंट राहिली पाहिजे, तिचा जास्तीत जास्त मला आनंद घेता आला पाहिजे.
आणि हे होतं बऱ्याचदा आयुष्यामध्ये, पण मोस्टली लोकांना ही गोष्ट जमत नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये जो तणाव असतो, जो स्ट्रेस असतो, तो कुठून येतो, कसा येतो आणि आपण त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व कसे होतो हेच मोस्टली लोकांना कळत नाही. ते हातपाय हलवतात, युद्ध करतात, सगळ्या गोष्टी करतात, दमून दमून थकून जातात, पण त्यांना ती गोष्ट दूर नाही करता येत. पण माझ्या आयुष्यामध्ये माझं स्वतःच भाग्य समजतो की मला ती शांती हळूहळू मिळायला लागली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी कुठल्याही फालतू गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट दाखवत नाही, कुठल्याही किरकोळ गोष्टीचे जास्त वजं घेत नाही. ज्या गोष्टी क्षुल्लक आहेत त्या गोष्टींचा मी जास्त कधी तणाव नाही घेत. मी बऱ्याचदा लोकांना ऑब्झर्व करतो की छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक हायपर होतात, तणाव घेतात, सगळ्या गोष्टी चालू असतात. पण माझ्या डोक्यामध्ये तसं नाही आहे. पहिली गोष्ट अशी की मी कोणाच्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करत नाही, मला अजिबात देणे घेणं नाही आहे. माझा संपूर्ण वेळ हा मी स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटसाठी देत असतो. पण जर चुकून हुकून एखादा व्यक्ती जर माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या वेळेमध्ये जर इंटरफेअर करत असेल तर मग तिथं मला थोडं बहुत लढावं लागतं, माझ्या स्वभावाच्या विपरीत वाढावं लागतो, ते पण स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी किंवा स्वतःला वाचवण्यासाठी. कारण जर मी त्याचा ऐकत बसलो, त्याला वेळ देत बसलो ना, तर माझी ग्रोथ राहते. म्हणून कधी कधी मला थोडंसं युद्ध करावं लागतं, पण ते पण वरून वरून असतं. डीप विदिन मी स्वतःला फरक पडवून घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एखादं मोठं ध्येय येतं त्यावेळेस मग छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या झाल्या काय नाही झाल्या काय, आपण त्या गोष्टीकडे कधी जास्त विचारच नाही करत. त्यामुळे माझ्या लोकांना एकच विनंती असेल की ज्या पण ह्या किरकोळ छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टींना दुर्लक्ष करायला शिका. जेवढं आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून दूर राहत ना, तेवढं आपल्या आयुष्यामध्ये आपण आनंदी राहतो. पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही गोष्टीची इच्छा नाही ठेवायची. ज्या गोष्टी होत आहेत त्या नैसर्गिकरित्या होऊ द्यायच्या. जर एखादी गोष्ट भेटली तरी पण सुखी राहायचं आणि नाही भेटली तरी पण सुखी राहायचं. पण ज्या दिवशी आपल्या मनामध्ये त्या गोष्टीविषयी तीव्र इच्छा निर्माण होते, एकदम पाहिजेच मला हे काय जरी झालं असं असेल ना, मग आपल्याला दुःखी होण्यापासून कोणीच नाही वाचवू शकत. गौतम बुद्ध सुद्धा सांगतात की दुःखाचं मूळ कारण हे इच्छा आहे, पण ती इच्छा आपल्या लक्षात आली पाहिजे. जर एखादी गोष्ट पॉसिबल असेल तर त्या गोष्टीविषयी विचार करणं, त्या गोष्टीला इमॅजिन करणं हे शक्य आहे, पण त्या गोष्टीला धरून नाही बसायचं. कारण कसं असतं माहिती आहे का, युनिव्हर्स जे असतं ना ते त्याच्या पद्धतीने काम करत असतं, आपल्या पद्धतीने काम करत नसतं. त्यामुळे आपल्याला जे भेटत राहतं ना ते आपण घेत राहायचं असतं. आपण स्वतः जास्त त्या गोष्टीला फोर्स नाही करायचं की मला ही गोष्ट भेटलीच पाहिजे, अशाच पद्धतीने झाली पाहिजे. जेवढं आपण त्या गोष्टीला धरून बसतो ना तेवढं आपण दुःखी राहतो. त्यामुळे ज्या आपण किरकोळ गोष्टी असतात त्या गोष्टींपासून लांब व्हा. मोठं ध्येय पहिल्यांदा धरा आयुष्यामध्ये, आणि छोट्या छोट्या गोष्टींपासून जेवढे दूर व्हाल ना तेवढा आनंद मिळेल तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पण चुकीचे लोक असतात ना त्यांच्यासोबत कधी लढत बसू नका. तिथं आपल्या आयुष्यातली सगळ्यात जास्त एनर्जी खर्च होते. होत काहीच नाही, आपला स्ट्रेस तणाव वाढतो. ते लोक अजिबात बदलत नसतात, विनाकारण आपल्याला त्रास व्हायला लागतो त्यांना बदलता बदलता.
त्यामुळे जे पण चुकीची लोक आहेत ना, अशा लोकांच्या कधी नादी नाही लागायचं. आपण फक्त आपलं आयुष्य बेटर करण्याकडे फोकस करायचं. नाहीतर बरीचशी लोक असतात जे अहंकारी असतात, त्यांना स्वतःची चूकच मान्य नसते. त्यांच्या आयुष्यामध्ये इंट्रोस्पेक्शन किंवा आत्मपरीक्षण नावाचा शब्दच नसतो. ते समोरच्यालाच क्रिटिसाइज करत असतात, समोरच्यालाच नावं ठेवत असतात, ते स्वतःकडे कधी बघत नाहीत. पण अशा लोकांच्या जर आपण नादी लागलो तर मग आपल्याला देव पण वाचवू शकत नाही दुःखी होण्यापासून. त्यामुळे अशी जी लोकं असतात फालतू, अशा लोकांपासून दूर राहायचं. एक योग्य वेळ किंवा योग्य काळ आला ना, नियती त्यांना बरोबर करत असते. त्यामुळे अशा लोकांसोबत जास्त भांडण नाही करत बसायचं. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कचरा नाही येऊ द्यायचा. आपण जे काय बघतो, ऐकतो, बोलतो, या सगळ्या गोष्टीतून आपल्या आतमध्ये जे काही स्टोरेज होतं, फालतू कोणाच्या तर गॉसिप ऐकत बसणं, कोणाच्या तर मागं जाऊन चवाट्या करणं किंवा विनाकारण फालतू विषय काढणं आणि स्वतःचा टाइमपास करत बसणं, ह्याने कचरा जमा होतो आपल्या डोक्यामध्ये. आणि तो कचरा, ही जी अनवॉन्टेड जी इन्फॉर्मेशन असते ना, ते आपल्याला दुःख देऊन जाते. कळत पण नाही आपण दुःखी का असतो. मग अशा ज्या फालतू गोष्टी असतात ना, अशा गोष्टींपासून दूर राहायचं. त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण शांत राहू शकतो. नाहीतर विनाकारण आपल्या डोक्यामध्ये तो जर कचरा वाढत गेला ना, मग दुःखी झालो म्हणून समजायचं. त्यामुळे अशा गोष्टींपासून दूर राहावा, साधं राहावा, सिंपल राहावा आणि आनंदी राहावा. आणि ज्या फालतू किरकोळ गोष्टी असतात ना, त्या गोष्टीपासून दूर राहावा. विनाकारण कुठल्याही गोष्टीचा लोड घेऊ नका. जे होणार आहे ते होणार आहे, फक्त काम करत राहावा. कामाला कधी आळस करू नका. एवढं जरी केलात ना तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप शांत राहू शकता, सुंदर राहू शकता. आणि जर तुम्ही शांत असाल ना तर ही प्रकृती तुमच्यावर एक जादू करेल. तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेता येईल. लोकाला तुमच्याजवळ येऊन बसावं असं वाटेल. तुम्हाला बोलल्यानंतर त्यांना प्रसन्नता फील होईल. तुमच्या शब्दांमध्ये एक वेगळी जादू त्यांना अनुभवायला मिळेल. त्यामुळे पहिल्यांदा शांत होण्यासाठी प्रयत्न करा. भरपूर लोक आहेत त्यांना शांतता काय असते हेच माहीत नाही. ज्या दिवशी तुम्ही शांत होता, स्टेबल होता, स्थिर होता ना, मग तुमच्या आवाजामध्ये सुद्धा बदल होतो, तुमच्या टोनमध्ये बदल होतो, तुमच्या आयुष्यामध्ये बदल होतो आणि सगळ्याच गोष्टी बदलायला लागतात आणि तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा खरा आनंद मिळायला लागतो. त्यासाठी पहिल्यांदा शांत होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी प्रयत्न करा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.